सर्व भूताना काम्यो कजरे महागणपती देवताप सरोजाने हरिदरारथे सौभाधीरते चंदन स्वर महागणपती देवता महा सरोजान हरिदरारथे सौभागिरते चंदन स्वर महागणपती देवतापान गंधराशन ईश्वर सर्वभूताना काम्यजरे महागडप বল <laughs>

आई तुळजाभवानीची कृपेने आशीर्वादाने आपण भाविकांना लाडू प्रसादची सेवा सुरू करणार हो। आहोत आणि आज सकाळी सर्व मंदिरचे विश्वस्त सदस्य आमचे सीओ पण आहे तसेच पुजारी मंडळाचे सर्व अध्यक्ष आहे महंत महाराज आहेत त्यांच्या उपस्थितीत आपण पूजा करून पहिला लाडू देवीची चरणाला अर्पण करून आपण भाविकांना आता वितरण सुरू केलेली आहे कसं सर याच असणार आहे कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे आता ही जे लड्डू आहे आपला मंदिर प्रेमसेस मध्ये काउंटर आहे त्या काउंटर मार्फत भाविकांना उपलब्ध करून देणार आहोत आणि ही जे लड्डू आहे नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर तीस रुपये पर लड्डू या प्रमाणे आपण भाविकांना देणार आहोत नाही आता आपण आजपासून सुरू करतो भाविकांना दर्जेदार लड्डू सेवा देण्यासाठी आपण चितळे बंधू या नामांकित मिठाईवाल्यांना आपण नेमलेली आहे सो त्यांच्या so, मार्फत आपण एक उत्तम क्वालिटीचे लड्डू देणार आहोत प्रचंड चांगली प्रतिक्रिया आहे आपण आता बघू शकता सर्व भाविक खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांच्या मार्फत पुजारी मंडळींची पण बऱ्याच दिवसापासून मागणी होती की आपण भाविकांची भाविकांना देवीचे आशीर्वाद आणि लड्डू रूपात देणे आता सुरू केले आहे ठीक